Jasprit Bumrah champions ट्रॉफीमधून बाहेर ही बातमी पाहिल्यावर प्रत्येकाची रिॲक्शन एकच होती, चॅम्पियन्स ट्रॉफी हातातून गेली. कारण सिम्पल होतं, भारताचा मेन बॉलर, भारताची मेन ताकद असलेला बुमराह टीमच्या बाहेर आहे. मुळात बुमराह बाहेर जाणार का याची चर्चा मागच्या आठवड्यापासूनच सुरू होती, कारण बुमराहचं नाव इंग्लंड विरुद्धच्या वनडे टीममधून हळूच काढण्यात आलं होतं. त्यावेळी त्याच्या इंजुरीबद्दल कोणतीही अपडेट देण्यात आली नव्हती, पण बुमराहची इंजुरी सिरियस असल्याचे संकेत त्याचवेळी मिळाले होते. मग आला अकरा फेब्रुवारीचा दिवस, जेव्हा बी सी सी आयनं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी बदललेल्या टीम इंडियाची घोषणा केली आणि त्यातून जसप्रीत बुमराहचं नाव ऑफिशियली वगळण्यात आलं. बुमराह दुखापतीमुळे बाहेर गेला हे नक्की झालं, पण त्यानंतर काहीच वेळात मीडियामध्ये बातमी आली, बुमराहनं रिहॅब पूर्ण केलं, स्कॅनमध्येही सगळं काही ठीक, मग तरीही बुमराह टीमच्या बाहेर का? प्रश्न थोडा किचकट आहे. बुमराहचा गेम झाला का अशी शंका यायला सुरुवात सुद्धा झाली आहे, पण खरं कारण जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघू बुमराहला नेमकं झालंय काय. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये पाचव्या टेस्ट वेळी बुमराहला दुखापत झाली. दहा ओव्हर्स टाकल्यानंतर बुमराह ग्राउंडच्या बाहेर गेला, त्याला स्कॅनिंगसाठी नेण्यात आलं. त्यानंतर तो दुसऱ्या इनिंगला मैदानात दिसलाच नाही. त्यानं बॉलिंग केली नाही, बॅटिंग केली नाही, पण मॅच संपल्यावर अवॉर्ड घेण्यासाठी मात्र तो ग्राउंडवर आला. तेव्हा ही चर्चा त्याच्या इंजुरीचीच झाली. पण ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळताना इंजुरी नेमकी कशाची झाली होती, पायाला झाली होती की पाठीला, हे मात्र स्पष्ट झालं नव्हतं. अजूनही बुमराहला स्ट्रेस इंजुरी झाल्याचंच पुढे येतंय. दोन हजार बावीसमध्ये बुमराहच्या पाठीची सर्जरी झाली होती. त्याची बॉलिंग ॲक्शन, त्याच्यावर येणारा वर्कलोड या सगळ्यामुळं त्याला दुखापत होण्याची शक्यता पुन्हा होतीच. पण सुरुवातीला बुमराहची ही दुखापत गंभीर नसल्याची चर्चा होती, कारण बुमराहची इंजुरी सिरियस आहे, त्याला बेडरेस्ट सांगितली आहे असं ट्विट जेव्हा व्हायरल झालं होतं तेव्हा हे सगळं खोटं असल्याचं स्वतः बुमराहनंच सांगितलं होतं. पण असं असलं तरी तेव्हा बातम्या आल्या होत्या की बुमराहची इंजुरी सिरियस आहे, कारण बुमराहला पाच आठवडे क्रिकेटपासून लांब राहायला सांगण्यात आलंय. सोबतच तो एन सी एमध्ये रिहॅब आणि स्कॅनसाठीही गेला होता. त्यामुळं ऑस्ट्रेलियात दीडशेपेक्षा जास्त ओव्हर्स टाकलेल्या बुमराहच्या शरीरावर आलेला ताण बघता त्याच्या दुखापतीची चर्चा होतीच, जी त्याचं नाव इंग्लंड विरुद्धच्या वन डे सिरीजमधून तो बाहेर पडल्यावर वाढली आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममधून बुमराह बाहेर पडल्यावर या सगळ्यावर शिक्कामोर्तब झालं. आता टीम इंडियासाठी बुमराह महत्त्वाचा का होता? तर क्रिकेटचा एक सिंपल पण अलिखित रूल आहे, batters win you matches, bowlers win you tournaments. एखादी मॅच जिंकायला बॅटर्स पुरतात, पण एखाद्या टुर्नामेंटमध्ये सातत्य पाहिजे असेल किंवा ट्रॉफी उचलायची असेल तर मात्र बॉलर्सच फॉर्ममध्ये पाहिजेत. हीच गोष्ट संदर्भ देऊन सांगायची तर दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सगळ्यात जास्त विकेट्स घेणाऱ्यांच्या लिस्टमध्ये अर्शदीप सिंग आणि जसप्रीत बुमराह हे भारताचे दोन बॉलर्स टॉप थ्रीमध्ये होते. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये बुमराहनं सगळ्यात जास्त बत्तीस विकेट्स घेतल्या होत्या. साहजिकच बुमराहचं नाणं खणखणीत वाजत होतं. समोरच्या टीममध्ये त्याच्याबद्दल असलेली भीती, पहिल्या ओव्हरपासून तयार होणारं प्रेशर, या सगळ्यामुळं बुमराह महत्त्वाचा होता. अगदी गरज पडली तर थोडेफार बॅटिंग स्किल्ससुद्धा त्याच्याकडे आहेत, लीडरशिप स्किल्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅच विनिंग ॲबिलिटी आहे. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे बुमराह टीममध्ये असायलाच पाहिजे ही प्रत्येक टुर्नामेंट वेळची टीम इंडियाची गरज. साहजिकच बुमराहची गरज टीम इंडियाला आत्तासुद्धा होती, त्यामुळेच त्याच्या इंजुरीवर राष्ट्रीय क्रिकेट अकादमीमध्ये काम सुरू होतं. पण एका बाजूला बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर गेल्याच्या बातम्या आल्या आणि दुसऱ्या बाजूला जसप्रीत बुमराहचा मेडिकल रिपोर्ट ओके होता, पण अजित आगरकरनं त्याला टीम इंडियामध्ये घेतलं नाही अशी बातमी आली. आता या बातमीचा आधार होता बी सी सी आयमधल्या एका अधिकाऱ्यानं पी टी आयला दिलेली माहिती, ज्यात सांगण्यात आलं होतं की बुमराहचं रिहॅब पूर्ण झालंय, त्याचे medical reports B C C I आणि अजित आगरकरच्या नेतृत्वातल्या सिलेक्शन कमिटीला पाठवण्यात आले आहेत. पण एन सी एच्या मेडिकल टीमला हे नक्की करता आलेलं नाही की बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी रेडी आहे की नाही. त्यामुळं त्यांनी हा निर्णय चीफ सिलेक्टर अजित आगरकर यांच्याकडे सोपवला आणि आगरकरनं बुमराहला टीममध्ये सिलेक्ट केलं नाही. त्याची रिप्लेसमेंट म्हणून हर्षित राणा टीममध्ये आला आणि यशस्वी जयस्वालची रिप्लेसमेंट म्हणून वरुण चक्रवर्ती टीममध्ये आला. एन सी एच्या अधिकाऱ्यांनी पी टी आयला असं सुद्धा सांगितलं की बुमराहचे स्कॅन रिपोर्ट्स ओके होते. हेड फिजिओ नितीन पटेल यांनी त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळवायचं की नाही हा निर्णय आगरकरवर सोपवला, कारण बुमराहला मॅच सिच्युएशनमध्ये टेस्ट केलं नव्हतं. थोडक्यात काय तर बुमराहनं आपले रिहॅब पूर्ण केलं होतं, बुमराहचे स्कॅन रिपोर्टसुद्धा नीट होते, पण बुमराहच्या फिटनेसबद्दल किंवा तो चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंत मॅचसाठी फिट होईल का याबद्दल कुणालाच नक्की माहीत नव्हतं. त्यामुळेच तो पूर्णपणे फिट नसताना त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये घ्यायची रिस्क बी सी सी आयनं घेतली नाही अशी ही चर्चा आहे. आता दोन हजार पंधराच्या वन डे वर्ल्ड कप वेळी मोहम्मद शमी पूर्णपणे फिट नसताना खेळला होता. तो इंजेक्शन घेऊन मॅचमध्ये उतरल्याच्याही बातम्या आल्या होत्या. मग चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणं गरजेचं असताना बुमराहला चान्स का दिला नाही, त्याला का डावललं, हा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. दोन हजार बावीसमध्ये बुमराहच्या दुखापतीची जोरदार चर्चा होती. तो कधी बरा होणार, पुन्हा मैदानावर कधी दिसणार याबद्दल बोललं जात होतं. तेव्हाही बुमराह रिहॅबसाठी एन सी एमध्येच होता. त्याचं रिहॅब पूर्ण झालं, स्कॅन झाले आणि त्यानंतर त्याला ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्ये उतरवलं. नुकताच इंजुरीमधून बाहेर पडलेल्या बुमराहनं जोर लावून बॉलिंग टाकली आणि त्याला परत इंजुरी झाली. ही नंतर झालेली इंजुरी इतकी सिरियस होती की बुमराहला वर्षभर क्रिकेटपासून लांब राहावं लागलं. त्याची सर्जरीसुद्धा झाली. यामुळं Bumrah T twenty world cup खेळला नाही आणि टीम इंडिया सेमीफायनलमध्ये जाऊन हरली. त्यावेळेस भारतीय बॉलर्सला सेमीफायनलमध्ये एकही विकेट काढता आली नाही. भारतानं दहा विकेट्सनं फक्त मॅच नाही तर वर्ल्ड कप फायनलमध्ये जाण्याचा चान्ससुद्धा हुकवला. बॉलर्स विन you टुर्नामेंट्सची झलक तेव्हा दिसली.
आताही बुमराह फिट असल्याच्या बातम्या येत असल्या तरी त्याला मॅच प्रॅक्टिस मिळालेली नाही. बुमराहला थेट मैदानात उतरवणं आणि जर त्याला पुन्हा काही झालं तर तो प्लेअर म्हणून बुमराहसाठी आणि टीम इंडियासाठी सुद्धा धक्का असेल. बुमराहची बॉलिंग ॲक्शन अनऑर्थोडॉक्स आहे, त्यात ती फ्रंट ऑन ॲक्शन आहे, ज्यामुळं त्याच्या शरीरावरचा ताण वाढतो. हाच ताण मॅचमध्ये चार पाच ओव्हरचा स्पेल टाकताना अधिक असतो. साहजिकच बुमराह फिट असला तरी तो मॅच फिट नाहीये. त्याच्या शरीरावर पडणाऱ्या स्ट्रेसची टेस्ट झालेली नाही. चेतन शर्माच्या सिलेक्शन कमिटीनं पूर्ण फिट नसलेल्या बुमराहला खेळवत चूक केली होती. ती चूक अजित आगरकरनं टाळली आहे. पण या सगळ्यात बुमराह पूर्ण फिट नसल्यामुळे बाहेर आहे आणि बुमराह नाही तर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणं कठीण असल्यानं टीम इंडियाचाही गेम होण्याची शक्यता जास्त आहे. बुमराहशिवाय चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणं शक्य होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.